सोरायसिस या असह्य आजारावर गेली 13 वर्ष सातत्यपूर्ण रिझल्ट्स देत असणारे अंबाजोगाईचे डॉक्टर हाके होमिओ. सोरायसिस कोणकोणत्या स्वरूपात असतो? अंगावर, हातापायांवर तसेच तळहात, तळपाय, नखे आणि डोक्यातील चिवट स्वरूपातील कोंड्याच्या रूपाने अशा अनेक स्वरूपामध्ये सोरायसिस होतो. सोरायसिस सोबतच दुसरा असाच त्वचारोग इसब हा प्रामुख्याने पायावर घोट्याच्या वरून येतो. हा देखील पूर्ण बरा होतो. तसेच तीव्र स्वरूपाची खाज असते, तर काही रुग्णामध्ये फक्त त्वचेचा पापुद्रा पीठ निघाल्यासारखा कोंडा होतो, तर काही अपवादात्मक रुग्णांमध्ये खाज विरहित सोरायसिस देखील असतो.
15% फरक जाणून यायला लागला 3 महिने 15%. तर तिथून पुढे मी 6 महिने कंटिन्यू केले. 6 महिने कंटिन्यू आपलं ट्रीटमेंट केल्यानंतर माझ्या अंगावरचे कमी कमी आज 90% पूर्ण सगळं नाहीसं झालं, फक्त 10% आहे.
मी सांगते की मोठ्या मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरकडे जाण्यापेक्षा हे आहेत ना हाके पाटील, त्यांच्या औषधाने पूर्ण बरा होते. पण चिकाटीनं येऊन नियमित औषध घेणं, नियमित उपचार करणं, हे घेतल्यानंतर सोरायसिस पूर्ण बरा होतो अशी माझी 101% खात्री आहे.